आपली बाही उंची 9.5. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण लेटेस्ट बाही आहे, म्हणजे नवीन बाही आहे ही, हिची जी कटिंग आणि स्टिचिंग करायची आहे. तर सध्या ही खूपच ट्रेंडिंग बाही आहे आणि भरपूर कस्टमर ही बाहीची आहे ते शिवतात आहेत. तर आपल्याला ह्या बाहीची कटिंग आणि स्टिचिंग बघायची आहे. तर खूप खूप सोप्या पद्धतीने आपण कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत. तर सर्व मित्रमैत्रिणी लाईव्ह व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे बघा, आता आपण काय करणार आहोत, जी बाहीची उंची आहे ती उंची टाकून घ्यायची आहे. आपल्या बाहीची मूळ उंची आहे 9.5 इंच. तर 9.5 इंचामध्ये आपल्याला 1 इंच प्लस करून 10.5 इंचावर आपल्याला बाही उंची टाकून घ्यायची आहे. इथं आपण 10.5 इंच बाहीची उंची जी आहे दोन्ही साईडने आपण इथं मोजून घेऊ. 10.5 इंचावरती आपण बाही उंची टाकून घेतली आणि इथं जे आहे सरळ रेष मारून घेऊ. आता आपला दंडघेर किती आहे, तर दंडघेर आहे आपला 4.25 इंच आणि 2 इंच आपल्याला मार्जिनसाठी घ्यायचं आहे. आता आपल्याला कॅप हाईटचंही माप टाकायचं आहे. तर कॅप हाईट टाकणार आहे मी 3 इंच. तीही रेष आपण सरळ मारून घेऊ 3 इंचावरती. आणि ही जो आपला दंडघेर आहे, दंडघेराला सुद्धा बघा फिटिंगच्या टिपांची जी रेष आहे ती मारून घेऊ आपण. आणि हे 2 इंच आपलं जे आपण मार्जिनसाठी एक्स्ट्रा घेतलेलं आहे ते. आता जी आपली साधी बाई आहे त्या साध्या बाईला आपण शेप आहे तो व्यवस्थित देऊन घेऊ.
ए लक्ष्मी, ए लक्ष्मी, लक्ष्मी.
तर इथं जो आहे तो आपण 1 इंचाचा अंतर देऊन घेतलेला आहे आणि मग आपल्या बाहीला बघा अशा पद्धतीने आपल्याला शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे आणि आपल्याला थोडासा खोल आहे तो पण शेप देऊन घ्यायचा. म्हणजे ही जी आपली बाहीचा इथपर्यंत जी कटिंग आहे ती आपली झाली. आता जी आपल्याला बाही डिझाईन करायची आहे, जी बाही शिकायची आहे, जी खूपच म्हणजे सध्या ट्रेंडिंगला आहे ती बाही शिकायची आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला ह्या बाहीमध्ये कटिंगमध्ये आपल्याला अजून बदल करायचा आहे. तर हे बघा, मी उंचीमध्ये वरती 5 इंच वाढून घेणार आहे. पूर्ण बॉक्स आहे तो आपल्याला 5 इंचाचाच घ्यायचा आहे. परत इथूनही आपल्याला सरळ 5 इंच घ्यायचं वरती, म्हणजे आपल्याला हा जो आहे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे 5 इंचाचा. आणि इथून हे बघा अशा पद्धतीने हा जो आपला बॉक्स आहे हा 5 इंचावरती आपण जो शेप आहे तो देऊन घेतलेला आहे. तर हा जो आपण 5 इंचावरती शेप देऊन घेतलेला आहे, ज्यावेळेस आपल्याला प्लेट्स घ्यायच्या आहेत तर त्यावेळेस आपल्याला आपण हे 5 इंच घेतलं पण आपल्याला प्लेट्स आहेत ते कुठून द्यायचे आहेत, काय करायचं आहे ते आपल्याला काहीच कळणार नाही. त्याच्यासाठी इथं 2.5 इंच मध्ये सेंटर काढून घ्यायचा, 2.5 इंचाचा. आता आपण ही जी आपली बाहीची कटिंग आहे, फक्त आपण काय बदल केलेला आहे, 5 इंचानी बाहीवरती वाढून घेतलेली आहे आणि हाच बॉक्स आहे तो परत 5 इंचाचा घेतला, इथूनही आडवं 5 इंच घेतलं आणि वरती 5 इंचाचे निम्म करून घेतलेला आहे, 2.5 इंचावरती इथं मध्ये सेंटर काढून घेतलेला आहे. फक्त आपण एवढा बदल केलेला आहे. आता आपण ह्याची कटिंग करून घेऊ. ह्याला म्हणजे आपला या बाहीला जी वेळ आहे तो पण खूप कमी लागतो, कमी वेळेमध्ये खूप छान आणि सध्या खूपच चालती ही बाही, ट्रेंडिंगला आहे ही बाही. इथं मध्ये सेंटर एक टक्स मारून घ्यायचा, म्हणजे हा एक आपला 2.5 इंचावरती जो टक्स आहे तो ह्या पद्धतीने मारून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता हे दोन्ही बाह्या आहेत त्या आपण वेगवेगळ्या करून घेऊ. आता आपण कटिंग केलेली आहे तर कटिंग तुमच्या लक्षात आले असणार आहे. खूप म्हणजे खूप सोपी पद्धत आहे. कितीही म्हणजे समजा कितीही अर्जंट ब्लाऊज असू द्या, तुम्हाला जर ब्लाऊज द्यायचे असतील तर तुम्ही जर ह्या पद्धतीने आणि डिझाईन बाही असली तर तुम्ही जर ह्या पद्धतीने बाही जर कट केली आणि स्टिच कटिंग केली तर तुमची जी बाही आहे ती खूप छान आणि डिझाईन येणार आहे. आता हे दोन्ही पार्ट आहे ते मी वेगवेगळे करून घेते.
आता ही बाही आपण इथं ठेवून घेऊ. आता एक प्रॉब्लेम आलेला आहे. तर हे बघा, ही जी डिझाईन आहे आपल्या बाहीला, हे बघा वर्क आहे, स्टोन आहे. तर हे स्टोन आहे त्या साईडनं निम्मे आणि ह्या साईडने निम्मे आलेले आहेत. तर हे सुद्धा आपल्याला मध्य सेंटरवरती आणायचे आहेत. तर त्याच्यासाठी आपण ट्रिक्स आहे ते आपण वापरणार आहोत. जोड आहे तो आपल्याला कसा द्यायचा आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, इथपर्यंत आपण इथं जे आहे आपल्याला एवढ्या याच्यामध्ये जॉईंट देऊन घ्यायचा आहे. तर जॉईंट देऊन घेतल्यानंतर हा जो हे जे दोन्ही पण बाहीचे जे स्टोनची जी डिझाईन आहे ती बरोबर आपली सेम सेम येणार आहे. आता सध्याला काय आरीवर्क वगैरे भरपूर चाललंय, रेडीमेडच गळे वगैरे भरपूर ब्लाऊजमध्ये येतात ते. त्याच्यामुळं प्रत्येक ब्लाऊजला असा थोडा तरी प्रॉब्लेम येतोच. त्याच्यासाठी जी ही ट्रिक्स आहे वापरायची आहे. आता जर तिथे स्टोन नसते तर ही बाही भरपूर मोठी होती, तर आपल्याला जॉईंट वगैरे द्यायची काहीच गरज नव्हती, पण त्या स्टोनमुळे आपल्याला जॉईंट आहे ते द्यायचं आहे. आता आपण ह्यांना दाब टीप देऊन घेऊ. हे स्टोन असला तर आपल्याला टीप मारायला अशा पद्धतीने प्रॉब्लेम येतो.
व्यवस्थित कटिंग वगैरे करून घेऊ आपण. तर बघू शकताय बघा, इथं जो आहे आपल्याला एवढा जॉईंट आहे तो द्यायचा आहे, तो पण आपल्याला कसा द्यायचा आहे. याची कटिंग करून घेऊ. आणि ह्या पद्धतीत आपल्याला जॉईंट आहे तो देऊन घ्यायचा. हे तसं पण आपलं फिटिंगमध्ये गेलं असतं, पण आपण जॉईंट म्हणजे मुद्दामून दिलेला आहे का आपल्याला जर हा उगाच थोडासा होता म्हणून आपल्याला काही वाटलं नाही का जॉईंट दिलाच पाहिजे असं काही नाही. पण हा जर जॉईंट जर इथून जर असता तर आपल्याला जर जॉईंट द्यायचा असता तर आपण ह्या पद्धतीत जॉईंट द्यायचा आहे. म्हणजे मोठ्यातही फिटिंगला प्रॉब्लेम येणार नाही. आपल्याला जो जॉईंट द्यायचा आहे, आपली जी बाही आहे, जे काही माप आहे त्या मापावरतीच बाही आहे. तर आता बघा हा जो जॉईंट आहे हा दिसतोय, तर ह्याच्यासाठी पण आपल्याला वरून एक दाबटीप द्यायची, म्हणजे जो एवढा दिसतोय तो थोडासा कमी दिसेल. तर हे बघा, मग असे होता तो भरपूर असा फुललेला दिसत होता, आता काही एवढा तो फुललेला दिसत नाही. तर आता आपली बाहीला अस्तर वगैरे आपण जोडून झालेलं आहे. आता जो टक्स होते आपले मारलेले, हे बघा इथं 2.5 इंचावरती, आता अस्तरला ब्लाऊजला अस्तर जोडल्यामुळं ते टक्स आहे अस्तरचे दिसत नाही, त्याच्यासाठी आपण परत एकदा टक्स आहेत ते व्यवस्थित मारून घेऊ. हा एक मध्य टक्स आहे आपला.
हे बघा, आता जिथून आपण टक्स मारलेले आहेत, आता हे टक्स आहेत, तर ह्या टक्सपासून आपल्याला ज्या प्लेट आहे त्या घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. ह्या साईडने आपल्याला ज्या आपण जे प्लेट घेतलेले आहेत त्या त्या साईडने तोंड आहे त्यांचं आपल्याकडे आहे, इकडूनच्या ज्या प्लेट्स घ्यायच्या आहेत ते तोंड आपलं मशनीकडे गेलं पाहिजे. ह्या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची. तर तुम्ही बघू शकता ही जी बाही आहे आपली तयार झालेली आहे. पप बाही आहे ही, म्हणजे सध्याला ही बाही जी आहे ती खूप ट्रेंडिंगला आहे. हिचा जो ट्रेंड आहे भरपूर चालू आहे, प्रत्येकजण हीच बाही शिवत आहे. हे बघा, अशा पद्धतीत आपली जी बाही आहे ती आलेली आहे आणि हा पफ आहे तो ह्या पद्धतीत येणार आहे, म्हणजे बरोबर आपल्या शोल्डरवरती तो एकदम असा शोल्डरवरती बघा एकदम असा बसणार आहे. बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीत आहे. तर ही खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. तुम्हाला ही पद्धत कशी वाटली? जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला. आणि व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवरती माझ्या नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ज्या पण नवीन मैत्रिणी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल, त्यांच्यासाठी पण खूप युजफुल व्हिडिओ आहे हा. तर खास नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींसाठीच मी हा व्हिडिओ आहे ते आपले चालू आहेत. तर मला तुम्ही नक्की सांगा तुम्हाला हा जो ब्लाऊज आहे याचं जे पफ आहे, याची कटिंग आहे ती तुम्हाला कशी वाटली आणि पद्धतही तुम्हाला कशी वाटली, सोपी वाटली का खूप अवघड वाटली तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मग चला सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
एवढा गुन्हा आहे काय? एवढा गुन्हा
मग आता.
कोणासाठी काय बाबा? आई तर लग्न पुढे 7 तारखेला.